नमस्कार मैत्रिणींनो, कटोरी ब्लाऊज अगदी फिनिशिंगमध्ये येण्यासाठी ना काय काय महत्त्वाचे असते, तर ते एक कटोरीचा जो पॉईंट आहे तो, योगपट्टीचे दोन्ही साईडचे पॉईंट व्यवस्थित समोरासमोर आले पाहिजे, आयपट्टी हुकपट्टी अगदी समान असल्या पाहिजे, वर खाली व्हायला नको. आणि गळ्याचा आकार जो आपण गोलाकार देतो आहे, आपण पान शेप देतो आहे, कोणताही जो आकार द्यायचा असो ना, तो दोन्हीकडचा गळ्याचा आकार हा अगदी व्यवस्थित आणि सेम असला पाहिजे. ह्याकडे आपण सर्वात आधी लक्ष दिलं पाहिजे. तर तुमचाही तसाच जर आकार जर चुकत असेल किंवा जर पायपिंग करताना काही प्रॉब्लेम येत असेल ना, तर हा व्हिडिओ ना तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा, आता आपण आधी व्यवस्थित बघून घेतला आहे की योगपट्टी दोन्ही साईडच्या सेम आहेत, गळ्याचा आकार व्यवस्थित आहे. आणि त्यानंतर आपण 1.5-1.5 इंचाच्या अशा क्रॉसपट्टी कटिंग करून घेतल्या आहेत. आणि त्या क्रॉसपट्टी कटिंग करून घेतल्यानंतर ना आपण त्यांना असं दोन घडी करून अगदी व्यवस्थित एक फुटर ठेवून आपण तिथे एक अशी सरळ शिलाई मारून घ्यायची. एक फुटर इतकी शिलाई मारायची व्यवस्थित, अशी थोडी थोडी अशी एका बोटाने ना पट्टी खेचत जायची आणि थोडी थोडी अशी शिलाई मारायची. अशा प्रकारे थोडी थोडी तशी शिलाई ही मारत जायची. हे बघा, अशा प्रकारे थोडी थोडी फक्त एका बोटानेच अशी थोडी अशी हलकीशी अशी पट्टी ती खेचायची असते. त्यानंतर जे एक्स्ट्राचं जे कापड आहे ना, आपल्याला जेवढी पायपिंग पाहिजे ना, म्हणजे अगदी बारीक पाहिजे किंवा थोडीशी जाड पाहिजे याच्यावर डिपेंड असतं. तर आतलं कापड हे व्यवस्थित कट करून घ्यायचं, वरच्या बाजूने असं नखाने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि मग आतल्या बाजूने जे आतलं कापड आहे ते पायपिंगच्या आतमध्ये टाकून आपल्याला असे वरतून अगदी मधल्या बाजूने, म्हणजे मध्ये ते ना कापडावर ना ते पायपिंगच्या बाहेर, ते अगदी व्यवस्थित जे मध्ये जी रेष येते ना त्याच्यावर आपण व्यवस्थित अशी शिलाई हळूहळू मारायची. पायपिंग करताना घाई व्हायला नको. पायपिंग करताना हा सगळ्यात ब्लाऊजचा तो म्हणजे सुंदर दिसण्यासाठी, फिनिशिंग दिसण्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. म्हणून ती पायपिंग करताना ना अगदी आपण व्यवस्थित आणि हळूवारपणे आपण तिथे शिलाई ही मारली पाहिजे, अगदी थांबून. आणि बोटांचा तिथे खूप महत्त्वाचा उपयोग असतो. अगदी एका बोटानेच आपल्याला तिथे असं प्रेस करून शिलाई ही मारायची असते. अशा प्रकारे व्यवस्थित शिलाई लॉक करून घ्यायची. आणि जर तुम्ही नवीन शिकणारे असाल ना, तर पायपिंग करून झाल्याच्या नंतर त्याच्यावर तुम्ही प्रेस केलात तरी व्यवस्थित बसेल. हे बघा, अशा प्रकारे किती छान असा कटोरीचा आकार, गळ्याचा आकार आणि आयपट्टी हुकपट्टी ही व्यवस्थित आलेली आहे. आता आपण याच्यासोबत ना पायपिंगसोबत आपण आयपट्टीवर मशीननेच आय कसे करायचे ना तेही बघणार आहोत. तर आपण जे आधी प्रोसेस केली ना तीच प्रोसेस इथेही आपण पायपिंग करताना करत आहोत. आपल्याला गोलाकार हा गळ्याचा आकार द्यायचा असतो, म्हणून आपण कुठेतरी एकाच ठिकाणी कापड खेचून हे चालत नाही. एकाच ठिकाणी आपण जास्तीचे कापड खेचले तर तसं न करताना आपण एका बोटाच्या साहाय्याने ना अगदी थोडं थोडं अशा अंतरावर आपण कापड हे खेचत राहिलं पाहिजे, म्हणजे पायपिंग हे व्यवस्थित अशी गोलाकार येते. आता एक्स्ट्राचं कापड कट करून सांभाळून, नवीन शिकणारे असाल तर, नाहीतर तुमच्याकडून जास्तचं कापड कट होण्याची शक्यता होऊ शकते. मीही जेव्हा नवीन शिकत होते ना तेव्हा माझ्यासाठीही म्हणजे मला सर्वात अवघड वाटायचं तर ते म्हणजे पायपिंग. पायपिंग हा विषय आला ना की मी तेव्हा थांबायचे, मी तेव्हा विचार करायची की आपण हात शिलाईची पट्टी करूया किंवा आपण ती जाड अशी पट्टी लावतात ना ती पट्टी लावूनच आपण गळ्याला आकार हा देऊन घेऊया असं वाटायचं. पण नंतर स्वतःहूनच जेव्हा ट्राय करायला सुरुवात केली आणि प्रॅक्टिस होत गेली ना तेव्हा मला कळालं की म्हणजे आपण ज्या पद्धतीने आपल्याला शिकवलं आहे त्या पद्धतीने न करता आपण अशा पद्धतीने केलं तर अगदी सोपं जाईल. तर आपण आता मशीनवरच आय करत आहोत. बघा, आपण आता पहिला आय आपण असा तिरकस रेषा देऊन असा आय करून घेतला. त्यानंतर आपण असे दोन दोन बोटाच्या अंतरावर ना चॉकने अशी मार्किंग करून घ्यायची, अगदी दोन दोन बोटाच्या अंतरावरच फक्त, तिथे टेप वगैरेची काहीच गरज लागणार नाही आपल्याला. त्यानंतर असे बघा ॲरो करून घ्यायचे आपण मशीनच्या सहाय्यानेच, जिथे आपण मार्किंग केली आहे तिथे ॲरो करायचा, परत पुढे सरळ रेषा द्यायची, परत जिथे मार्किंग आहे तिथे ॲरो करायचा. अशा प्रकारे आपण मशीनवरच अगदी सोप्या पद्धतीने आय हे करू शकतो.
आणि ते म्हणजे तुटतही नाही. धाग्याचे आय आपण हाताने केले ना तर ते जास्त वापरून वापरून ते धागा तुटून जातो. म्हणजे अशा पद्धतीने केले ना तर ते पटकन तुटतही नाही आणि व्यवस्थित हुक त्याच्यात घट्ट बसतात. बघा अशा प्रकारे आहे आपण मशीनने करू शकतो. हे म्हणजे ना अगदी नवीन शिकणाऱ्यांसाठी टिप्स आहेत. असं नाही की जे अगदी म्हणजे ज्यांना येतं परफेक्ट आणि मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत आहे असं नाही. जे नवीन शिकणारे आहेत ना, मी ज्या अनुभव घेतलेत ना की जेव्हा मला नवीन नवीन आधी कळत नव्हतं, मी दुसऱ्याचं बघून मला असं वाटायचं हे कसं केलं असेल, ते कसं केलं असेल, पण माझ्या त्या अनुभवावरूनच मी नवीन शिकणाऱ्यांसाठी हे व्हिडिओ तयार करत आहेत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले आणि त्याची माहिती जर तुम्हाला काही उपयोगी पडली तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छोट्या छोट्या टिप्ससाठी ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ लाईक केल्यानंतर माझे व्हिडिओ अजूनही दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचतील आणि मग मलाही ते लाईक्स आणि सबस्क्रायबर वाढल्यामुळे मला प्रोत्साहन मिळेल आणि मी माझे काम करता करताच मी तुमच्यासाठी व्हिडिओ हे अपलोड करण्याचा प्रयत्न करत राहील. व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि तुम्हाला अजून कोणते ब्लाऊज बघायचे आहेत, ड्रेस बघायचे आहेत ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर बाय बाय.